शेअर मार्केट घोटाळ्यामधील सिसपे इन्फिनिटी बीकन फसवणूक प्रकरणी कायदेशीर चौकशीसाठी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांना निवेदन. सिसपे इन्फिनिटी व बिकन जेट्स या संस्थांमार्फत झालेल्या आर्थिक फसवणुकीची सखोल व कायदेशीर चौकशी करण्यात यावी, अशी मागणी करणारे निवेदन संपादक पत्रकार श्रीकांत अनिल ठवाळ व पैलवान शाम भालेराव यांच्या नेतृत्वाखाली अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांना देण्यात आले. या निवेदनात सदर संस्थांमार्फत अनेक गुंतवणूकदारांची मोठ्या प्रमाणावर फसवणूक झाल्याचा आरोप करण्यात आला असून, गुंतवणूकदारांनी अनेक महिने झाले तरीही परतावा न मिळाल्याची तक्रार केली आहे. या पार्श्वभूमीवर श्रीकांत अनिल ठवाळ आणि भालेराव यांनी पोलीस प्रशासनाकडे याची तातडीने दखल घेऊन गुन्हा दाखल करावा व संबंधितांवर कठोर कारवाई करावी, अशी स्पष्ट मागणी केली. पोलीस अधीक्षक सोमनाथ घार्गे यांनी निवेदन स्वीकारून योग्य ती कायदेशीर कार्यवाही जलदगतीने केली जाईल असे आश्वासन दिले. यावेळी उपस्थितांनी संबंधित गुंतवणूक योजनांचे दस्तऐवज, जाहिराती व पुरावे पोलिसांसमोर सादर केले. फसवणुकीला बळी पडलेले गुंतवणूकदारही यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत अनिल ठवाळ. मला वारसा मिळाला संघर्षाचा, कर्तृत्वाचा, आणि या संघर्षामधून मला असं शिकवलंय, अन्याय सहन करायचा नाही, अन्यायाला वाचा फोडायची. तर गेल्या तीन महिन्यापासून आपण पाहत आहोत सिसपे इन्फिनिटी बिकन नावाची कंपनी. या कंपनीच्या माध्यमातून तालुक्यातीलच नव्हे, जिल्ह्यातील नव्हे, संपूर्ण महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला आर्थिक फसवणुकीला बळी पडावं लागलं आहे. यामध्ये कोणी आपल्या आईचे दागिने गहाण ठेवलेले आहेत, कोणी नव्या नवरीचे दागिने विकलेले आहेत, कोणी तर आपल्या काळ्या आईला विकून खऱ्या अर्थाने यामध्ये पैशाची गुंतवणूक केलेली आहे. काल आम्ही अहमदनगर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री सोमनाथजी घारगे साहेब यांना भेटलो आणि या सर्व विषयावरती चर्चा केली. ही चर्चा केल्यानंतर घारगे साहेबांनी सांगितलं की आम्ही यावरती योग्य ती कारवाई करू आणि तुम्हाला न्याय देण्याची भूमिका घेऊ. खूप मोठी होती, तालुक्यातील जवळपास हजारो कोटी यामध्ये आहे. हा एकोणीस हजार कोटीचा घोटाळा आहे. या सिसपे कंपनीचा चेअरमन आवताडे यांनी केलेला आहे. यामध्ये असणारे एजंट लोक हे पैसे कमवून मालामाल झाले आणि काही एजंट आज पळून गेलेले आहेत. परंतु ज्या लोकांनी यामध्ये आपल्या कष्टाचे पैसे गुंतवले याला वारस कोण, यांचं पुढे जाऊन काय होणार याकडे खऱ्या अर्थानं कोणीही पाहिलं नाही. त्यामुळे आम्ही हा पवित्रा घेतलेला आहे की आम्ही आता यावरती या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, राज्याचे गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्यापर्यंत जाण्याची वेळ आली तरी पुढच्या आठ ते दहा दिवसांमध्ये आम्ही जाऊन त्यांना हा संपूर्ण विषय सांगणार आहोत आणि आमच्या पैशाची सोय लावा ही मागणी आम्ही करणार आहोत. काल परवा या बातमीने जास्त जोर धरला. एक अपघात झाला, हार्ट अटॅकने टेन्शन घेऊन लोक आज शेवटची घटका मोजायला लागलेली आहेत. काल पोलीस अधीक्षक साहेबांना भेटल्यानंतर आज सकाळी माझ्याकडे एक माऊली आली आणि त्या माऊलीने मला सांगितलं की माझा नवरा वारलाय, माझा एक सतरा अठरा वर्षाचा मुलगा आहे, या मुलासाठी राहिलेलं आयुष्य जगायचं होतं आणि चार साडेचार लाख रुपये त्या माऊलीने त्या मुलाच्या हातामध्ये दिले आणि सिसपे इन्फिनिटी या कंपनीमध्ये गुंतवले आणि ती कंपनी बंद पडली. त्या माऊलीचा आक्रोश पाहिला, मन सुन्न झालं. म्हटलं आता यावरती काहीतरी आपल्याला करावं लागणार आहे. त्यासाठी आम्ही पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेणार आहोत. श्रीगोंदा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल करण्यासाठी जर आमचे काही बांधव गेले तर त्यांना अडचण होते, कोणत्या तरी कशाची तरी मागणी केली जाते. हे खऱ्या अर्थानं चुकीचं आहे अशी माहिती समोर येते. मी विनंती करतो सर्वांना की पैसे बुडालेल्या लोकांना तुम्ही सहकार्य करा, त्यांचे पैसे परत कसे आणता येतील हे करा. कारण मला आज दिसतंय, जसा पैसा तसा देव आहे. ज्याच्या खिशात पैसा नाही त्याला पोलीस प्रशासन एक दिवसात, एक तासात आणि एक मिनिटात शोधून काढतं आणि ज्याच्याकडे हजारो कोटीची माया मालमत्ता आहे तो मात्र गुन्हेगार, तो मात्र लबाड चोर या पोलीस प्रशासनाला सापडत नाही. ही खूप मोठी दुःखाची गोष्ट आहे. तालुक्याचे आमदार आणि जिल्ह्याचे खासदार या सिसपे इन्फिनिटी सोसायटी या मल्टीस्टेटचं उद्घाटन करण्यासाठी जातात आणि आज याकडे त्यांचं लक्ष नाही. हे अतिशय दुःखाची बाब आहे. जनतेचा उपयोग तुम्ही फक्त मत मागण्यापुरताच करता का, असा प्रश्न या ठिकाणी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आज पडत आहे. त्यामुळे मी सर्वच समाजसेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आपण सर्वांनी एक होऊन जनतेचे पैसे कोणत्या माध्यमातून परत मिळतील यासाठी आपण संघर्ष आपल्याला करावा लागणार आहे. चौदा तारखेला राजेंद्रराव मस्के यांचं उपोषण आहे श्रीगोंदा पोलीस स्टेशन या ठिकाणी. आपण सर्वजण त्यासाठी उपस्थित राहाल ही अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो. आणि सर्व जनतेला माझं आव्हान आहे, आयुष्य हे देवाने दिलेली एक तुम्हाला सुंदर देणगी आहे. हे आयुष्य त्या दहा लाख रुपयासाठी, त्या दोन लाख रुपयासाठी, त्या एक लाख रुपयासाठी तुमचं आयुष्य वायाला घालवू नका, आयुष्य संपवू नका. आम्ही सर्व तुमच्या जण बरोबर आहोत. नक्कीच आम्ही तुमचे पैसे मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू. मी एवढाच विश्वास तुम्हाला या ठिकाणी देतो. आणि पुन्हा एकदा या अवताड्याला धरून आणण्यासाठी आपण सर्वजण जर एक झालो आणि सर्वांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर गुन्हे दाखल केले तर तुमचे पैसे नक्कीच तुम्हाला परत मिळतील, हा विश्वास मी तुम्हाला देतो. माझ्याशी संपर्क करण्यासाठी माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस सदुसष्ट पंचेचाळीस एकोणचाळीस, यावरती संपर्क करा. कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये जर गुन्हे दाखल करून घेत नसतील तर तुम्ही नक्कीच मला संपर्क करा. मी आपल्या सेवेसाठी चोवीस तास उपलब्ध आहे. धन्यवाद.
Lokkranti News करिता किशोर मचे, श्रीगोंदा.